उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे सौ सावित्री तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली भेट. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचे केले आवाहन. जास्तीत जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फायदा घ्यावा आणि नुकतीच पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ महिला आणि पुरुषासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. याशिवाय महिलांच्या बचत गटासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत. त्या योजना तळागाळातील महिलांना पोहोचण्यासाठी लवकरात लवकर तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात महिला मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती सौ सावित्री तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली. जत तालुका भाजपा विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या धर्मपत्नी उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे त्यांनी धावती भेट दिली. यावेळी महिला समूहाबरोबर त्या बोलत होत्या. यावेळी उमदी येथील माजी सरपंच सौ वर्षाताई निवृत्ती शिंदे, उमदी विकास सोसायटीचे चेअरमन सौ राधिका गोपाल माळी यांच्या हस्ते सौ सावित्री रवी पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उमदी येथील श्री अंबाबाई मंदिराला त्यांनी भेट देऊन देवीचे दर्शन घेतले. यावेळी सौ राजश्री जाधव, सौ यशोदा येडवे, सौ रणजिता आटपाडीकर, सौ शीतल कुलकर्णी, सौ अनिता जाधव, सौ जयश्री मुंगळे, सौ मंगलमाळी, सौ लक्ष्मी जाधव, सौ सुनीता मोरे, सौ चित्रा माळी, सौ अनिता माळी, सौ वर्षाताई गुरकी, सौ सुरेखा लोणी, सौ पार्वती निडोणी यांच्यासह अनेक महिला यावेळी खास करून उपस्थित होत्या. या महिलांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे विविध महिलांच्या भेटी घेऊन वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.